नमस्कार, मी सौ शिवानी संजय पाटील. 2026 कोल्हापूर महानगरपालिका येणारी निवडणूक, यामध्ये भारतीय जनता पक्षाकडून मला उमेदवारी मिळालेली आहे. कमल चिन्ह घेऊन मी निवडणूक लढवत आहे. आत्तापर्यंत मी केलेली कामं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून, आमदार फंडातून, खासदार फंडातून मी भागामध्ये रस्ते, गटर्स यांचे निधी लावलेले आहेत. आणि माझं विजन एकच आहे की आपल्या परिसर स्वच्छ असावा, भागातील रस्ते, गटर्स, स्ट्रीट लाईट किंवा ओपन स्पेसमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, महिलांसाठी ओपन जिम, महिलांसाठी जिम हवे, महिलांच्या आर्थिक प्रगतीसाठी मी काहीतरी करणार आहे. म्हणजे माझ्या एरियातल्या महिला बाहेर जाऊन ज्या काम करतात त्यांच्यासाठी मी भागातच एखादं गारमेंट उभं करणे किंवा त्यांच्यासाठी काहीतरी आर्थिक सहाय्य करणार आहे. त्यासाठी मला भागीरथी महिला संस्थेचा खूप मोठा सपोर्ट आहे. मी या संस्थेची संचालिका आहे. अरुंधती महाडिक मॅडमच्या माध्यमातून मी हे काम करत आहे. आणि आत्ता माझा प्रवास जो चालू आहे प्रचाराचा, त्यामध्ये महिलांकडून जास्त प्रतिसाद मिळतो, ज्येष्ठ नागरिकांकडून जास्त प्रतिसाद मिळतो आणि प्रचार खूप छान आहे. आम्ही सकाळी वैयक्तिक गाठीभेटी करतो. या प्रचारामध्ये आमचे 4 उमेदवार आहेत. आमचे एक पॅनेल आहे, 2 शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्याच्यामध्ये 2 भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. तर संध्याकाळी आम्ही तो एकत्र प्रचार करत असतो. या प्रचाराच्या माध्यमातून आम्हाला लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. आणि मी सगळ्या नागरिकांना एक विनंती करते की येणाऱ्या 15 तारखेला आम्हाला आमच्या पॅनेलला निवडून द्या आणि आम्हाला महानगरपालिकेत पाठवून तुमची सेवा करण्याची एक संधी द्या. एवढंच बोलेन. नमस्कार.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.